निफाडला शेततळ्यात बुडून भावंडांचा मृत्यू. निफाड येथील दोन सख्ख्या भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी घडली. या घटनेत शेतकरी गोपाळ ढेपले यांनी आपली दोन्ही मुलं गमावल्याने कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. शोकाकुल वातावरणात या दोघा भावंडांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड येथील शेतकरी गोपाळ जयराम ढेपले यांची नांदुर्डी रोड लगत शेतात वस्ती आहे. बुधवारी सकाळी सव्वा आठच्या दरम्यान त्यांची मुलं प्रेम गोपाळ ढेपले वयवर्ष पंधरा आणि प्रतीक गोपाळ ढेपले वयवर्ष बारा ही दोघे भावंड शेतातील कृषी पंपाची मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. परंतु बराच वेळ झाला तरी मुलं घरी परतली नाही. त्यामुळे ढेपले कुटुंबीय शेतातील विहिरीकडे गेले. त्यांच्या शेताशेजारील शेततळ्याकडे शोध घेतला असता शेततळ्यात दोन्ही मुलांचे मृतदेह आढळून आले. पोहण्यासाठी गेलेल्या या दोघा भावंडांचा बुडून मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे किंवा भावाला वाचवण्यासाठी थोरल्यानेही पाण्यात उडी घेतली असावी असा अंदाज आहे. अधिक तपास निफाड पोलीस करत आहेत.